गणपती बाप्पाला आज 10 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात जे आहे आज गणपती बाप्पाची मिरवणूक निघालेली आहे आणि आज विसर्जनाचा दिवस आहे. आज आपण पाहू शकता जे आहे बाराभाई गणपती जे आहे त्यांची जयहिंद चौकात जे आहे ते पालखी आलेली आहे आणि त्या पालखीचं स्वागत जे आहे SP साहेब, पोलीस निरीक्षक, त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक जे अर्चित चांडक, पालकमंत्री सुद्धा आलेले आहेत. थोड्याच वेळात आरती होणार आहे आणि आरती होऊन जे आहे ते बाराभाई गणपती इथून निघालेला आहे. पुढच्या प्रवासासाठी सर्व जे आहे टाळाच्या याच्यात जयघोषामध्ये आणि टाळ वाजवत जयघोष करत गणपती बाप्पा मोरयाचा निनाद करत बाराभाई गणपती हा इथून निघालेला आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे जे आहे सर्व भाविक भक्त आहेत, गणेश मंडळ सुद्धा आहे. अनेक गणेश भक्त जे आहेत ते इथून आज गणेश मिरवणूक निघणार आहे आणि त्यासाठी जे आहे पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा इथे लावण्यात आलेला आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra news, Akola.